140 कोटी देशामध्ये अगर एका व्यक्तीने चुकून राहुल गांधींचं नाव घेतलं असेल तर त्या व्यक्तीला 2024 पर्यंत त्याला त्याची चूक समजेल. 140 मध्ये एक विचार करा. म्हणून एका व्यक्तीला चूक समजण्यासाठी 2024 पर्यंत तुम्ही थांबा. आणि तुमच्या निमित्ताने मी महाराष्ट्रातल्या सगळ्याच काँग्रेसच्या नेत्यांना सांगेन, काल राहुल गांधींनी सांगितलेलं आहे तुमच्या नेत्यांनी की तुम्ही जेव्हा लाईटचं बटन ऑन करता तेव्हा अदानींच्या खिशामध्ये पैसे जातात. तर महाराष्ट्रात जे जे राहुल गांधींवर प्रेम करतात, निष्ठा दाखवतात, काँग्रेसच्या नेत्यांनी कोणीही घरातला लाईटचं बटन ऑन करू नये. जो घरातला लाईटचं बटन ऑन करेल तो काँग्रेसचा निष्ठावान नाही. कारण का लाईटचं बटन ऑन केलं तर अदानींच्या खिशात पैसे जातात, हे तुमच्याच नेत्यांनी सांगितलंय. म्हणून काँग्रेसच्या नेत्यांनी त्याचं अनुकरण करावं.
भाजपच्या मेळाव्यामध्ये पंतप्रधान कोण असा प्रश्न विचारला तर राहुल गांधींचं नाव कार्यकर्त्यांकडून घेण्यात आलेलं आहे.
ठीक आहे, 2024ला पाहू ना.